श्रीदेव रामेश्वराच्या हुकुमानेच घडला पुनर्गाव राठीचा संकेत. 300 वर्षांनी देव होळीचा शाही थाट रंगला गावघर रयतेत. गेल्या 300 वर्षापासून काळाच्या ओघात हरवलेल्या परंपरेला नवसंजीवनी मिळाली आणि संपूर्ण मिठबाव, तांबर्डे, कातवण गावामध्ये उत्साहाचे आनंदमय वातावरण पसरले. या तिन्ही गावाचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर यांच्या कृपेने आणि आदेशाने यावर्षी प्रथमच होळी पौर्णिमेच्या दिवशी देव होळी उत्सव भव्य स्वरूपात साजरी करण्यात आली. यंदाच्या महाशिवरात्रीला श्रीदेव रामेश्वराची कुणकेश्वर भेट घडली होती. या पवित्र प्रसंगानंतर रामेश्वराच्या हुकुमानेच गावाने ही जुनी परंपरा पुनर्जीवित करण्याचा निर्णय घेतला. परिणामी तीन गावांच्या जनतेच्या सहकार्याने होळीचा मांड पुन्हा उभारण्यात आला आणि होळीचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. यंदाची देव होळी पूर्वापार चालत आलेल्या प्रथेनुसार साजरी करण्यात आली. उत्सवाच्या प्रमुख विधीमध्ये कल्पवृक्ष मांड होळी उभारणी हा सर्वात महत्त्वाचा सोहळा होता. होळी उभारण्यासाठी लागणारा कल्पवृक्ष मांड गावातील विजय काळे यांच्या बागेतून तोडण्यात आला. त्यानंतर वाजत गाजत ढोल ताशांच्या निनादात हा कल्पवृक्ष रामेश्वर मंदिरापर्यंत आणण्यात आला. कल्पवृक्षाच्या संपूर्ण खोडाला आंब्याच्या टाळांनी सजवून टोकाला निशाण बांधण्यात आले आणि पारंपरिक पद्धतीने मांडावर होळी उभी करण्यात आली. होळी उभारल्यानंतर गावकऱ्यांनी होळ देवाचे पूजन केले आणि सायंकाळी होळी दर्शनाचा सोहळा पार पडला. रात्री 9 वाजता अवसर काढण्यात आली, म्हणजेच होळी प्रदक्षिणा विधी पार पडला. या विधीत शिवकळेसह अन्य देवतांनी एकूण 11 प्रदक्षिणा घालून होळ देवाला वंदन केले. उपस्थित मानकरी, गावघर रयत आणि भाविकांनी या सोहळ्याचे दर्शन घेतले. पारंपरिक वाद्यांच्या निनादात हा सोहळा गगनभेदी जल्लोषात पार पडला. या भव्य सोहळ्यानंतर पुढील 5 दिवस होळीच्या मांडावर जागर केला जाणार आहे. संपूर्ण मिठबाव, तांबर्डे, कातवण गावामध्ये भक्तिमय आणि मंगलमय वातावरण तयार झाले आहे. देवहोळीच्या निमित्ताने गावकऱ्यांना पुन्हा एकदा पूर्वजांची परंपरा अनुभवण्याचा आणि तिच्या पुनर्जीवनाचा अभिमान वाटत आहे.
समय सांभाळा. काय करू नको. फक्त नारळ ठेवा. अगरबत्ती ठेवा हो. अगरबत्ती ठेवा. होय मेस्त्रे, अगरबत्ती पेटू नको आता.
या अविस्मरणीय क्षणाचा साक्षीदार होण्याचा मान गावच्या गाव घर रयतेला मिळाला. पारंपरिक पद्धतीने साजरा झालेला हा शाही थाटाचा सोहळा भविष्यातही अशीच परंपरा कायम ठेवेल अशी श्रद्धा आणि विश्वास गावकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. 300 वर्षांनी जुळून आलेली ही ऐतिहासिक परंपरा भविष्यात अखंड राहो हीच श्रीदेव रामेश्वराच्या चरणी प्रार्थना.
समय सांभाळा. काय करू नको. फक्त नारळ ठेव.